राजकारणामध्ये मर्यादा माहिती असतात, पण राजकारण दुसऱ्याच्या मर्यादा समजून घेण्यावरती जास्त चालतं. तुम्हाला तर त्या गोष्टीची कल्पना आहे. आपल्या बरोबरच्या आणि आपल्या विरोधकांची मर्यादा माहीत असेल तर आपण चांगलं राजकारण करू शकतो. लोकसभेमध्ये प्रत्येकाच्या मर्यादा त्याच्यामुळे ओपन झाल्या तसं नाही का वाटत, विदिन the partners also? आणि त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की कोण किती पद, पद- प्रमाणात करू शकतं. आणि त्याच्यामुळे कदाचित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न असलेल्या दोन मुखपत्रांमधनं याचं जे अनालिसिस आलं लोकसभेच्या परफॉर्मन्सचं, त्याच्यामध्ये त्यांनी थेट अजित पवारांवरती टार्गेट केलं त्याच्यामध्ये, आणि ही जबाबदारी तुमच्यावर येऊन पडली की हे का अं, केलं, त्याचं एक्सप्लेनेशन द्यायची किंवा समजावायची.
असे मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जसा आमचा विचार करताय ना, आमच्यापेक्षा जास्त डिफिकल्ट समोरच्यांना आहे, कारण तिथे प्रत्येकाला असं वाटतंय की आमच्यामुळेच जिंकलो आहे. त्याच्यामुळे आमचं अतिशय सोप्या पद्धतीनं आम्ही सीट वाटप करून टाकू. त्यांचं जे गणित सोपं दिसत होतं ते आता कठीण झालेलं आहे. त्या ठिकाणी अनेक मुख्यमंत्री ऑलरेडी तयार झालेले आहेत, अनेक नेते तयार झालेले आहेत, अनेकांनी स्वतः स्वतःकरता सीट वाटप केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शेवटी अलायन्समध्ये कुठलाही अलायन्स असो, त्या ठिकाणी सीट वाटप करणं हे एक जिकरीचं काम असतं, पण आम्ही ते निश्चितपणे करू शकू हा मला विश्वास आहे.